घरफोडीच्या गुन्ह्यातील दोन अट्टल गुन्हेगारांचे नाशिक रोड पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी रात्री चेहडी पंपिंग व पळसेगाव परिसरात फिर्यादी सौ स्नेहा किशोर पाटेकर, चेहडी पंपिंग, नाशिक रोड, नाशिक यांची व सौ सुप्रिया रावसाहेब फुलेनगर, पळसे, नाशिक रोड, नाशिक यांचे बंद घराची चोरी घरफोडी झाली होती. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल असून त्याचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील व गुन्हे शोध पथक हे करीत होते. वरिष्ठांनी नमूद गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. घरफोडी चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा बसण्याकरिता वरिष्ठांनी सक्त रात्रगस्त करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे रात्रपाळीचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे असे गुन्हे शोध पथकाच्या वाहनाने दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी गस्त करीत असताना त्यांना सिटीलिंक बस डेपो, सिन्नर फाटा परिसरात सराईत अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार सागर दत्तात्रय गरड, आडगाव, नाशिक हा संशयितरित्या फिरताना दिसून आला. त्याला पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पोलिसी खाक्या दाखवता त्याच्याकडून नाशिक रोड पोलीस ठाणेकडील दोन घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून घरफोडी केलेल्या 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी केली आहे. तसेच झालेल्या कामगिरीचे पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे कौतुक केले आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.